नमस्कार मंडळी, मी तुमचा आर पी पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपल्या ट्रिपचा दुसरा दिवस आहे. आपण आहोत भोरमध्ये. जसं पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं, आपण नारायणपूर जेजुरी करून भोरला आलो. आता इथून आपण जाणार आहोत महाबळेश्वर या ठिकाणी. महाबळेश्वरला जाताना पहिले waiला जाणार, wai Panchgani Mahabaleshwar करून मग संध्याकाळी sataraला जाणार आहे. आता किती पॉसिबल होतोय प्रवास, किती होतोय माहीत नाही आहे, पण बघूया आपण जसं जसं पॉसिबल होईल तसं तसं तुम्हाला मी दाखवत जाईन. तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ नक्की आवडेल तर व्हिडिओला लाईक करा.
आई या, पाया पडते, फोटो काढूया.
आपल्याकडची पद्धत हळदी कुंकू लावणे घरी जाताना.
या ना, आम्ही काय रोज रोज येतो का?
हो नाही नाही, नको नको नको,
अरे नको नको, खरंच नको.
अहो तो असाच पळतो पाया पडायला गेलं का.
नाही नाही, मला असं वाटतं की महिलांनी पाया पडू नये, ते लक्ष्मी असते.
नाही नाही, मोठ्यांचा मान असतो.
हा मोठे, एवढे मोठे नाही आम्ही. किरण किती आत्ता चोवीस वर्षाचा आहे.
गॅस लावलीस.
हम्म, जास्त यंग करू नका त्याला.
हा मी अठ्ठावीस आहे का नाही?
नाही, हे वीस वर्षाचंच वाटतात मला अजून.
हो ना, हो
तुमच्या आंघोळ्या तरी झाल्यात, मी नाही आंघोळ केली.
हो, अजून कुणाचंच नाही.
पण रेडी असे झाले जसे आंघोळ झाले.
असू दे बाबू.
काय करते?
ए किरण, या आईंच्या पाया पडूया.
चला
दरवेळेला पडतोच ना, दादाच नाही. मी करेन त्यांना फोन वहिनी.
चला येऊ आम्ही परत.
होय.
चला आई, thank you so much आम्हाला छान जेवण आणि छान सोय केल्याबद्दल.
Thank you thank you thank you. छान पाहुणचार केला त्याच्या.
हां हा बघा, ह्यानी पण मस्त पाहुणचार केलाय.
ए
ह्याला बघून पोरी नुसत्या पळतायत.
ह्या दोघींना बर्थडेला कुत्राने.
तर आपण आता waiला पोचलोय. waiला आपली मावशी राहते, सीमा मावशी.
नको, उजेड आहे.
तर तिच्याकडे आपण आलोय नाश्ता करायला, पोहे खायला.
पाणी पाहिजे बाळा?
आणि मग इथून जाणार पाचगणी आणि महाबळेश्वरला. काय वाटतंय तुला? तुला कधी असं वाटलं होतं एवढा मोठा ब्लॉगर राकेश पवार तुझ्या घरी येईल? येतोच कारण तुझा भाचा आहे, भाचा आहे ना तुझा.
हा, मला आनंद झाला खूप, खूप आनंद झाला.
यो म्याव गेली, म्याव गेली, गेली बाहेर गेली, गेली बाहेर गेली.
तर काय घाबरतीये?
तर आपण आता आलोय madhura garden resort या ठिकाणी, waiलाच आहे. माझ्या मावशीच्या घराजवळ असल्यामुळे ह्यांना म्हटलं तुम्हाला दाखवून आणतो कसं आहे ते.
इथे इथे अशा रूम्स आहेत. आता हे लॉक असतील. इथे रूम्स आहेत, ए सी रूम्स आहेत अशा आहे ना, हे कॉटेज टाईप सगळ्या लग्नाच्या वेळेस सगळ्या ओपन होत्या. इथे मोठा हॉल आहे, लग्नासाठीचा हॉल आहे इथे मोठा डाव्या बाजूला. हे बघा, हे केवढा मोठा हॉल आहे बघ लग्नासाठी. आणि इथे हळदीचा वगैरे कार्यक्रम झालेला. का इथे महाराजांची फार सुंदर अशी मूर्ती आहे.
तेव्हा पाणी
इथे फार छान असं शेततळं आहे आणि त्याच्यावरती हा झुलता पूल बांधलाय.
मला झुलत्या पुलावर जायचंय.
बघा, झुलता पुलावर जाण्यासाठी किती एक्साइटेड आहे ही बघा, लहान मुलांसारखी. हा अच्छा, त्या साईडनी जावं लागेल कारण इथून बंद आहे. हा बघ, आता बोल, झुलतोय की नाही?
नाही एवढा एवढा नाही झुलत आहे. आता असं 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 केलं तर
हलू नको, वेडी आहेस का तू? हे किती हलतोय बघा पूल. याला
तुम्ही हलवत आहे ना
हलवत नाही मी, चालतोय फक्त.
फोटो फोटो पण येणार नाही है ना? मोबाईल आहे ना?
तर इथे असा झुलता पूल आहे आणि याच्यामध्ये असा मधी आहे, तो हलतोय बघा किती.
फोटो कॅप्चर करा.
तर आता madhura garden रिसॉर्टमध्ये मजा मस्ती केली, थोडा वेळ फोटोशूट केलंय जबरदस्त असं. या बायकांचं फोटोशूट काय थांबत नव्हतं. आणि इथून आता आपण निघालोय पाचगणीच्या दिशेने, मग तिथून पुढे महाबळेश्वरलाही जायचं आहे. तर बघूया आता पुढे आपण कुठे जातोय. पहिल्यांदा आमचं प्लॅन अजून चालूच आहे तळ्यात मळ्यात. तर आपण आता आलोय जेवायला, गोकुळ फूड प्लॅनेट म्हणून आहे पाचगणीला त्या ठिकाणी. हे बघा. तर मित्रांनो, आपण गोकुळमध्ये गेलो होतो जेवायला. त्यांनी आम्हाला फॉर्टी फाय मिनिट्स बसवून ठेवलं आणि त्यानंतर आम्हाला सांगतात, आम्ही मटण मागवलं होतं की मटण शॉर्टेज आहे सर, नाही मिळू शकत. त्यानंतर म्हणजे चिकन होतं ते मग ह्यांनी चिकन खाल्लं, पण आम्ही दोघं उठून गेलो तिथून. बाजूला धनगरवाडी म्हणून हॉटेल होतं, त्याच्यामध्ये जेवलो. तिथे लगेच ऑर्डर मिळाली, जेवण चांगलं होतं. पण
तर आलात तर धनगरवाडीमध्ये जावा, इकडे जाऊ नका. खूप वेळ क- त्यांच्याकडे माणसं पण कमी आहेत आणि खूप वेळ लावलं याच्या जेवण येण्यासाठी.
गोकुळमध्ये हा
आणि पंचेचाळीस मिनिटानंतर त्यांना कळलं आम- मटणच नाही त्यांच्याकडे.
की मटण संपलंय. <laughs>